सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील वायंगणी येथील प्रशांत प्रभाकर नार्वेकर उर्फ राजादादा नार्वेकर यांच्या निवासस्थानी नवरात्र उत्सव निमित्त आदिमायेची सेवा भक्तिभावाने केली जाते. नवरात्री उत्सव कालावधीत देवी वेगवेगळ्या रूपात दर्शन देते, जसे की ललिता पंचमीला श्री ललिता त्रिपुर सुंदरी, शुक्रवारी श्री महालक्ष्मी, सरस्वती पूजनाला श्री महासरस्वती, महानवमीला श्री वीर महाकाली आणि विजयादशमीला श्री राजराजेश्वरी या रूपात देवी दर्शन देते. प्रशांत प्रभाकर नार्वेकर आणि कुटुंबियांच्या वतीने विविध सांस्कृतिक धार्मिक उपक्रम राबवून नवदुर्गा भवानी मातेची सेवा नवरात्र उत्सवात केली जाते. आपल्या सनातन हिंदू धर्मसंस्कृतीचे संवर्धन करून युवा पिढीमध्ये हिंदू धर्माबद्दल जनजागृती केली जात आहे. नवसाला पावणारी अशी आख्यायिका असलेल्या या देवीचा महिमा देश विदेशात पसरला असून असंख्य भाविक देवीच्या सेवेसाठी लीन होत आहेत. कुंकुमार्जन, कन्यापूजन, सुहासिनी भोजन, महानवमी महाप्रसाद आदी कार्यक्रम नार्वेकर यांच्या निवासस्थानी साजरे केले जातात. या नवरात्र उत्सवाबाबत अधिक माहिती जाणून घेऊयात प्रशांत प्रभाकर नार्वेकर यांच्याकडून.
प्रशांत प्रभाकर नार्वेकर, राहणार वायंगणी, सिंधुदुर्ग. आपला नवरात्र म्हणजे आपल्या स्त्री शक्तीच्या पूजेचं, म्हणजे स्त्री शक्तीचा सन्मान करण्याचा आहे. म्हणजे आबालवृद्ध, म्हणजे जे आपण कुमारिका पूजन असो किंवा ज्येष्ठ ज्या सुहासिनी आहेत त्यांचं पूजन असो, हा जो आदिशक्तीचा उत्सव आहे तो आमच्याकडे गेली पिढ्यानपिढ्या साजरा होतोय. आणि ही जशी तुम्हाला सजलेली देवी, जशी आमची कनकदुर्गा भवानी आई जगदंबा त्रिपुर सुंदरी भवानीच म्हणजे आपली शौर्याची शक्ती देवता, हा गेली कित्येक वर्ष आमच्याकडे होतो आहे उत्सव साजरा. वायंगणीत आता आम्ही या देवीचा विग्रह शिफ्ट केला आमचे ते रिडेव्हलपमेंट, आणि मला मुळात आवड होती गावाला स्थायिक होण्याची, त्यामुळे आता हा जगज्जननीचा उत्सव इथे आमच्या वायंगणी गावामध्ये होतोय कित्येक वर्ष. हा उत्सव आपला अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून घटस्थापनेचा असतो. तो नवरात्रीचा जो उत्सव आहे तो दसऱ्याला घट उठतात, पण सांगता याची कोजागिरी पौर्णिमेला होते, म्हणजे नवान्न पौर्णिमेला जे नवीन धान्य येतं त्या अन्नाचं म्हणजे भाताचं पायस म्हणजे खीर देवीला अर्पण केलं तर नवान्न पौर्णिमा. आणि इथे लहान मुलांना मसाले दूध भेल वगैरे असा देऊन त्यांचा छोटासा गरबा असतो, मग ते सगळे मजा करतात. म्हणजे त्यांना एक संस्कृतीची आवड लागावी आणि आपली काय कला त्यांनी सादर केली आणि आपली संस्कृती कशी जपायची त्याच्या पाठीमागचं सायंटिफिक रिझन काय ते मी त्यांना गोष्टी रूपात सांगतो. आणि त्यांना एक एक ज्ञान प्रबोधिनी असा एक प्रोग्राम पण असतो इथे, त्यांना संस्कार पण वर्ग म्हणून असं आम्ही मुलांसाठी अरेंज केलेले असतात. रांगोळी शिकवणं, दिवे का लावायचे किंवा रांगोळ्या कशा काढायच्या हे सगळं त्यांना शिकवलं जातं आणि मुलं खूप मजा करतात. आणि ही मूर्ती मी आर्टिस्ट असल्याकारणाने माझ्या घरात एक कौटुंबिक असं धार्मिक वातावरण असल्यामुळे आई, आजी, आजोबा सगळे, माझ्या आत्या, मावशी, वहिनी सगळेच, आता नवीन पिढी पण, तर आम्ही या देवीची सेवा करतो. ही मी स्वतः मूर्ती बनवलेली आहे, हा विग्रह म्हणजे सगळं देवी पुराण, देवी भागवत आणि वाचून आम्हाला मेडिटेशनचं, त्यामुळे कॉस्मिक एनर्जी कशी असेल तर त्या ह्याच्याप्रमाणे त्या देवीचं संपूर्ण वर्णन मी वाचून आणि ते त्याच्यावर स्टडी करून तशी मूर्ती बनवली. कंठाधिकटेपर्यंत नाना अलंकार भूषिते, तिचे डोळे कसे असावे, सतत तांबूल पूरित मुखे म्हणजे ओठ तिचे गुलाबी आणि असे कमळासारखे आणि सरोवरातल्या माशांसारखे इकडे तिकडे बघणारे डोळे, असं तर देवीचं जे ललिता सहस्त्रनाममध्ये वर्णन आहे त्याप्रमाणे देवीची मूर्ती घडल्यामुळे ती लोकांना जास्त आकर्षित करते आणि प्रिय वाटते.
तरी किती किती वर्ष हा उत्सव आपला चालू आहे?
आता ह्या मूर्तीला जवळजवळ अठ्ठावीस वर्ष झाली या विग्रहाला आणि मग तो इथे वायंगणीत आणल्यापासून आम्हाला सहा सहा सात वर्ष झाली ह्या मूर्तीला इथे.
काय अनुभव येतोय यामागे?
अनुभव म्हणजे कसं, आता आपण जितक्या तत्परतेने मेडिटेशन किंवा पॉझिटिव्ह थिंकिंग करू तसा विश्वासम फलदायकम आणि भवानी भावना गम्य, म्हणजे तुमची जी भावना असेल ती भवानी ओळखते आणि तुमचा जो विश्वास असेल तो फळतो. त्यामुळे लोकांना अनुभव येतो. लोक म्हणतात की तुमची देवी आम्हाला आकर्षित करते, छान दिसते, सजीव वाटते, मग आम्ही बोललो हे पूर्ण झालं, तर त्यांचा विश्वास फळतो. कारण भवानी भावना गम्य, भवानी शुद्ध मन आणि भावना बघते. आणि माझी आई नेहमी सांगायची की सुमनाने पूजिले, म्हणजे सुमन म्हणजे भरपूर फुलं म्हणे, चांगल्या मनाने केलं ना की आपल्याला आपली जी इच्छा असते ती फलद्रूप होते, आपला नवस तिथेच पावतो. आणि लोकांना अनुभव आला, मग लोक म्हणतात की तुमची देवी पावते, म्हणजे आमची देवी पावते असं नाही, देवी सगळ्यासारख्या, आपल्या घरात छोटी अन्नपूर्णा असते ती पण, पण लोकांचा एक विश्वास आहे की ही देवी आम्हाला बोललेलं पूर्ण करते किंवा तिचं ते, तो त्यांचा विश्वास आहे. आणि त्यामुळे तो इथे एकवटतो, कारण ते स्वरूप तसं आहे की त्यांना ते तिथे सगळ्या प्रकारच्या त्यांच्या एनर्जी चार्ज झाल्यासारख्या वाटतात आणि ते विश्वास फळतो. आई आपल्याकडे आहे, काही जण भावूक होतात, त्यांना आनंद अश्रू येतात आणि त्यांना ते दृढ विश्वास त्या रूपामुळे होतो आणि त्यामुळे त्यांचे नवस त्यांच्या विश्वासामुळे फळतात, असं आहे.
या या देवीची ख्याती आज भाविक भक्तगण, आबालवृद्ध असतील, भाविक येतील, कुठून कुठून भाविक या देवीच्या दर्शनासाठी येतात?
तो म्हणजे अगदी अब्रॉड कंट्रीपासून आहेत, अमेरिकेतनं वगैरे, म्हणजे साड्या वगैरे पाठवायला. तर आता हल्ली तर सगळं ते ऑनलाईन झालेलं आहे, कोण काय देतं कोण काय देतं, पण देण्याचं मगाशी म्हणतं ना सुमानाने पूजेले, प्रत्येकाचं जे भावना आणि मन आहे ना ते दिल्या गेल्याने नाही, पण त्यांची जी दृढ श्रद्धा बसते एखाद्या ठिकाणी त्यामुळे त्यांना आपलंसं वाटून आपण काहीतरी करूया, आपण काहीतरी देऊया, असं भरपूर जण म्हणजे अगदी यू एस कॅनडापासनं किंवा आता गुजरातमधून किंवा कर्नाटकपासून आता बहुतेक जण आहेत ती त्यांना यायला जमलं नाही तर आम्ही काही ना काहीतरी फुल फुलाची पाकळी पाठवतो म्हणा किंवा वस्तू स्वरूपामध्ये काहीतरी पाठवतात. म्हणजे ही त्या मायेने जोडलेली एक ती मा मण्यांची माळ आहे, ही चांगली चांगली माणसं ती ओवते आणि आपण सगळे असे चांगली चांगली माणसं एकत्र करते ही जगज्जननी, तर मला तरी वाटतं.
या देवीची जी कीर्ती सर्वदूर पसरलेली आहे आज, त्या मनाने आता ह्याच्या पुढे जाऊन देखील त्या देवीची कीर्ती सगळी त्या आबाल पोहोचेल.
आता माझं म्हणणं असं आहे की कुंकुमार्चन का करतात? मेडिटेशन मेन केलं पाहिजे. नवरात्रामध्ये कुंडलिनी शक्ती आहे, तर तुम्ही नुसतं गरबा खेळणं किंवा चांगले चांगले कपडे घालून नुसतं त्या त्या रंगाच्या साड्या नेसणं असं नाहीये. तुम्ही स्वतःची अपग्रेड कसं करता? आपल्याला मोबाईल अपग्रेडेड हवाय, आपल्याला कम्प्युटर अपग्रेडेड पाहिजे, मग आपण पण स्वतःला अपग्रेड केलं पाहिजे ना. मग स्वतःला अपग्रेड कसं करायचं? मेडिटेशन करून. तर हे मेडिटेशन करणं, उपासना करणं, उपास नाही, उपास करून खिचडी खाणं वगैरे नाही, फळं खाणं, उपासना करायची, कारण आपली जी अपग्रेड करायची, आपली जी कुंडलिनी शक्ती, आपल्या आतमधली ट्रेमेंडस एनर्जी आहे आणि ही शक्तीची उपासना आहे. त्यामुळे शक्तीची उपासना कशी करणार? मेडिटेशन करणार, एकाग्र चित्ताने मग दृढ निश्चय करून पुढे पुढे तरक्की करत जाणं, म्हणजे नॉलेज फील्डमध्ये असो किंवा आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असो, आपल्या फॅमिली असो, आपल्या प्रत्येकाचा उत्कर्ष व्हायला हवाय. त्यात कोण वाटा घेतो? छोट्याशा मुलीपासून आपली आई असेल, आजी, मावशी, आत्या, काकी, मामी, वहिनी, बहिणी, तर त्या सगळ्या स्त्री रूपाला मुळे आपलं फॅमिली पूर्ण होते आणि आपल्याला ती एनर्जी बूस्ट करत असतात. तर त्यांच्या सहाय्याने आता ही कशी माझी आजी आली आहे माझ्या मदतीला, त्यामुळे आता ही ही पण आता एक वृद्धारूपी लक्ष्मी आपण म्हणतो गोष्टींमध्ये हे म्हणून सांगितलेलं आहे की प्रत्येक स्त्रीमध्ये ही शक्ती लपलेली आहे. तिच्या आधाराने, तिच्या सहाय्याने आपण आपलं आयुष्य छान करायचंय, त्याकरता ही शक्ती उपासना आहे. आणि ती कशी कशी आहे, चार वेळा येते नवरात्र, म्हणजे ती तुम्हाला रिमाइंडर आहे की तुम्ही शक्तीला आधारून, शक्तीला सगळ्या स्मरून तुम्ही तुमच्या लाईफमध्ये पुढे जा. आणि जशी ती जगज्जननी एवढा ऐश्वर्य सगळं सांभाळून आपल्याला सगळं देते, तसं आपणही तसं व्हावं की फुल न फुलाची पाकळी आपल्याकडूनही समाजाला काहीतरी मदत व्हावा, असं आपण पण केपेबल बनायचं. नुसतं घ्यायचं नाहीये, आपल्याला द्यायचंय, आपल्यावर ते ऋण आहे समाजाचं, ते आपल्याला देता पण आलं पाहिजे. आपण केपेबल असू तर आपण समाजासाठी काहीतरी करू शकतो ना. सगळ्यांचाच उत्कर्ष म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन जायचंय उत्कर्षाच्या मार्गावर, हे ती जगज्जननी दाखवते. म्हणून सगळ्या देवतांची आयुध घेतली आणि तिने दुष्ट शक्तीचा नाश केला. म्हणजे आपण युनाईट झालं पाहिजे, तरच आपण वाईट गोष्टींवर विजय मिळवून आपण चांगलं सुराज्य स्थापित करू शकू. ही ती देवी परोपरीने आपल्याला दाखवायला दरवर्षी दर चार चार नवरात्रीत आपल्याला हे सगळं सांगायला येते. आपण शक्तीची, शौर्याची उपासना करतो, ते गुण आपणही धारण करायचे असतात. सगळ्यात पहिली सरस्वती येते, म्हणजे नॉलेज. सरस्वतीच्या पाठोपाठ महालक्ष्मी, म्हणजे आपल्या लाईफची स्टेज आहे. लहान मुलं अभ्यास करतात, शिका, मग पुढे म्हणजे सरस्वती, महासरस्वती, मग महालक्ष्मी आणि मग महाकाली. म्हणजे ज्याच्याकडे बुद्धी आणि पैसा असेल त्याच्याकडे शक्ती सामर्थ्य आपण येते. ट्रायंक्युलिटी आहे, म्हणजे ट्रायंगल आहे. श्रीयंत्राचा आपण काढतो ना, ते नुसती चिन्ह नाही आहेत जॉमेट्रिकल. हे ब्रह्मा, विष्णू, महेश, महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती आणि ती एकत्रित केंद्र शक्ती आहे. त्याचप्रमाणे ही देवी बनलेली आहे अशी. ही हे ट्रायंगल आहे आणि हे ट्रायंगल आणि इथे तिच्या इथे ते शक्तिबिंदू येतो, म्हणजे हे श्रीयंत्राप्रमाणेच ही देवी बनलेली आहे. त्या हिशोबाने आपण ते जॉमेट्रिकल फिगरनुसार नाही, ती एनर्जी चार्ज करणारी यंत्र आहेत ते आपल्यामध्ये इम्प्लिमेंट करायची. आपण तसं झाल्यामुळे आपलं आयुष्य खूप सुखकर, अगदी स्वर्ग निर्माण करू शकतो आपण. आपल्या डी एन एमध्ये, आपल्या हेरिडिटरी कॅरेक्टर्समध्ये तसं आहे. हे आपले पूर्वज आहेत. नुसती दंतकथा किंवा कुठेतरी देवी उभी असं नाही, ती पराशक्ती आहे, ट्रेमेंडस ऑफ एनर्जी आहे. ती आपण कशी युटिलाइज करायची आणि समाजाला त्याचा कसा उपयोग होईल हे करायचं, असं आम्ही ते <laughs> सगळेजण मिळून प्रयत्न करतोय.
मी मी सांगते काय माहिती आहे, हा एकटाच इथे आला त्या देवीने मला तिथे
आज सर हे जी दशमहाविद्या आहे त्यामध्ये आपली देवी कुठच्या स्थानावर आहे?
हो, ही जगदंबा आली माझ्यासाठी.
सगळ्या <laughs> मी सगळ्या तिथे
<laughs>
दशमहाविद्यापैकी आपली देवी आहे ना, ती
टाकून धाव
हा,
कुठच्या स्थानावर आली?
त्याच्यासाठी इकडे आले.
आता ही त्रिपुरा सुंदरी म्हणतो, म्हणजे जगज्जननी, कॉस्मिक एनर्जी, थोडेफार म्हणजे कॉस्मिक एनर्जी म्हणजे जी पराशक्ती आपण जिला म्हणतो, की जिच्यातनं ब्रह्मा विष्णू महेशांनी जन्म घेतला आणि त्यांचं कार्य सिद्ध होण्याकरता त्यांना त्यांच्या शक्ती तिने दिल्या, म्हणजे महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, म्हणजे उत्पत्ती स्थिती लय, तर त्यांची पण ही जननी आहे. आणि मग जेव्हा एखादा प्रॉब्लेम येतो तेव्हा त्या सगळ्या एनर्जीज परत आपण आईकडे कसं एखादं खेळणं मोडलं की आई हे जरा करून दे, तसं सगळे देव धावले आणि त्यांनी हिच्यापर्यंत ते आणलं. मग तिने त्या सगळ्या शक्ती एकवटून पुन्हा ती सगळं शंकर विष्णूचं सुदर्शन चक्र वापरू नाही शकत किंवा विष्णू त्रिशूळ नाही वापरू शकत, पण ह्या देवी जगज्जननीमध्येच ते सामर्थ्य की सगळी आयुध आणि ते वापरून त्यांचा वापरही करायचा. म्हणजे शक्ती आपण गिझर वापरतो पाणी गरम करायला, तीच इलेक्ट्रिसिटी आपण वापरतो पाणी थंड करायला, म्हणजे ही शक्ती आहे. आणि ही देवता म्हणजे वेगवेगळी रूपं आहेत त्या शक्तीची. तर मूळ पराशक्ती आहे ती कशी युटिलाइज करायची, मग ती एखादं संकट आलेलं कसं काय निस्तरेल तसं ते बघायला आपल्याला हे म्हणजे ही ती पराशक्ती आहे, कॉस्मिक एनर्जी आहे. आणि कॉस्मिक एनर्जी कशी मिळते? मेडिटेशन केल्याने. हे सहस्त्रार चक्रातनं सतत कॉस्मिक एनर्जी येत असते, पण तुम्ही चलविचल चित्तात असाल तर इथून ती इथून ती प्रवाह तिचा ब्लॉक होतो. मेडिटेशनला बसल्याने हे सहस्त्रार चक्र शांत होतं, विचार चित्त शांत झाल्याने इथून कॉस्मिक एनर्जी भरपूर प्रवेश करते कुंडलिनीमध्ये, आणि त्यावेळेला आपण डिसिजन पॉवर वाढतात, आपली कॅपेबिलिटी वाढते, आपल्याला आपण काय आहोत ते कळतं. म्हणून ही उपासना नुसती बाह्य नाही आहे, ती ती आंतरिक उपासना आहे. ती केल्याने तुम्हाला आयुष्यामध्ये यश मिळणार आणि आपलं पर्पज काय आहे आपण जन्माला आल्याचं ते तेव्हाच कळणार. मग आपण कोणाचंही अहित करणार नाही आणि कोणी आपलंही अहित करणार नाही, कारण आपला ऑरा स्ट्रॉंग होतो. ते साक्षात शक्ती आहे ती तुमच्याशी चांगल्याच शक्ती जुळणार. जसा सुगंध सगळ्यांना आकर्षित करतो ना, आपण चांगलं झालं, पॉझिटिव्ह झालं की चांगलीच लोक आकर्षित होऊन आपल्यामुळे एक पुंजका तयार होतो आणि तो मोठा मोठा होऊन एक कॉस्मॉस तयार होतो आणि मग अशी ती गॅलेक्सी तयार होते. पिंडी ते ब्रह्मांडी, आपल्यात ब्रह्मांड निर्माण करण्याची शक्ती आहे ती हे दाखवते जगज्जननी. आनंद दिल्याने वाढतो, मग ती ते आनंद द्यायला येते. आज की आनंद आहे की जे सदा आनंदीचा उदो उदो असं पण म्हटलं जातं ना संबळ बाजून. ती पराशक्ती आहे, ती ट्रेमेंडस एनर्जी तुझ्यात आहे, जागा हो.
जागा हो म्हणते ती, म्हणून संबळ वाजव, पण तिला नाही जागा करत संबळ वाजवून की शंख वाजवून, आपल्याला जागा करायचं असतं. ती नेहमी जागृतच आहे.
झालं.
आपल्यालाच त्या सुप्त अवस्थेतनं जागृत अवस्थेतून आपली शक्ती काय आहे ती ओळखून आयुष्यामध्ये आपल्याला जे चांगलं आहे ते आपल्याला अचीव्ह करायचं असतं. अचीव्हच करून मग ते आपल्याला लोकांना द्यायचं आहे. आणि मग घट विसर्जन होणं, इकडे तिकडे आपण सगळं पसरतो, रुजवण माळायला देतो, तो नारळ वाढवून गोड करतो, ती माती सगळीकडे पसरवतो, ते पाणी नेऊन नदीकाठी, तुळशीत, विहिरीत होतो. तशी ती एनर्जी डिस्ट्रीब्यूट करायची असते, म्हणजे युटिलाइज करायची असते. जसं आपण सगळ्यांना जाऊन आपण विलीन व्हायचंय, मरताना चांगलं काहीतरी करून मरायचं, काहीतरी अचीव्ह करून मरायचं, मगच आपल्याला तिच्यासारखा उदो उदो होणं हे ती जगदंबा आपल्याला दाखवते. ते आपण आईसारखं वागायचं.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.